मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवरात्रीनिमित्त नवरात्र उत्सवात जन्मलेल्या मुलींसाठी देवींची नावे. 130हून अधिक नावे आहेत. पहिले नाव आहे शांभवी, भार्गवी, तन्वी, अन्विता, आदिती, अपरा, दित्या, शैलजा, नित्या, पद्मजा, रुजुला, शक्ती, दुर्गजा, श्रिया, आद्या, आर्या, भव्या, अमेया, अपर्णा, अर्पणा, ईशा, ईशानी, चंद्रिका, दीप्ता, गौरी, हरिप्रिया, हरिणी, हिरण्मयी, जलधिजा, इंदिरा, कमलाक्षी, मनुश्री, नारायणी, शिवकारी, दुर्गा, भवप्रीता, चित्रा, किशोरी, शिवानी, तारिणी, उमिका, वल्लरी, अनिका, निरंजना, शांता, शारदा, श्रद्धा, श्री, श्रीवल्ली, श्रुती, श्रीदेवी, श्रीनिधी, तरुणी, वासवी, यशस्विनी, विशालक्षी, विद्यागौरी, विभा, वैष्णवी, गिरिजा, ईशाना, ज्योत्स्ना, कीर्ती, नंदना, नंदिनी, रुद्राणी, सर्वाणी, सात्विकी, सत्या, शैली, शैला, सौम्या, शरण्या, शताक्षी, शिवा, शिवप्रिया, शिवाली, शिवगौरी, शिवांशी, शूलिनी, शल्या, सुरेशी, शुभदा, तरिता, तोषणी, तारित्री, त्रिगुणा, त्रिनेत्रा, वज्रा, वरदा, वरुणी, विजया, वामिका, योगेश्वरी, महागौरी, सिद्धी, सिद्धिदात्री, भवप्रिया, सुंदरी, तपस्विनी, विक्रमा, युवती, ईरा, इरावती, मेधा, कादंबरी वागेश्वरी वाणी वनश्री वैदेही गौरांगी गौरीजा कामेश्वरी कामना कनुप्रिया ललिता रमणी अंबा अंबिका साधिका सृष्टी शाकंभरी शरिका शिवकांता श्यामा श्यामला त्वरिता वीरता शौर्या चित्ररूपा जयश्री दुर्गेश्वरी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.